कवितातून एक स्त्री बाईविषयी बोलते आणि ती तिला संपूर्ण समजली आहे असं मला जाणवतं. दोन्ही कविता दोन्ही कविता संग्रह मी वाचले, दीडदा दीडदा आणि त्यानंतर जगणे गोंदून घेताना. हे नावच इतकं समर्पक आहे की सगळ्या गोष्टी गोंदून घेताना जो त्रास होतो ना, जे गोंधळ ज्याला माहिती आहे त्याला ते माहिती आहे. जगणं गोंदून घेणं इतकं सोपं नाही आहे. ते जगणं गोंदून घेणं जे आहे ना, त्यातून जे त्रास होणार ते गोंदताना होता, नंतर ते सजल्यासारखी सृष्टी दिसते. या कविता तशा आहेत, या कविता आहेत चांगल्या, पण तो सगळ्या मगाशी आदित्यांनी सांगितलं की पेशंट येतात आणि त्या सगळ्या ऐकताना त्या रडतात वगैरे, ते तो सगळ्या संवेदनशीलतेचा परिसर आहे. संवेदनशीलतेतून आलेले या कविता आहेत सगळ्या आणि म्हणून त्या अस्सल आहेत, त्या प्रामाणिक आहेत, त्या भाबड्या असतील, काही त्यामध्ये उणिवा असू शकतात, जशा माझ्या कविता संग्रहामध्ये आहेत, पहिल्या आहेत, दुसऱ्या, कितव्या आहेत. पण हा कविता संग्रह, हे दोन्ही कविता संग्रह मला वाटतं महत्त्वाचे यासाठी आहेत की दीडदा दीडदा या कविता संग्रहावर मी थोडंसं पाच मिनिटं बोलेन आणि नंतर मी दुसऱ्या संग्रहावर बोलेन. मराठीमध्ये आणि हिंदीमध्ये प्रेम कविता हा थोडासा दुय्यम प्रकार मानला जातो. याचं कारण असं आहे की प्रेम कविता खूपच लिहितात आणि सगळेच जण लिहितात, पण त्या प्रेम कविता असतातच का, हा एक प्रश्न येतो. कारण खुसरोची फार चांगली व्याख्या आहे. तो म्हणतो की खुसरो नदी प्रेम की उलटी वाकी धार, अरे खुसरो नदी प्रेम की उलटी वाकी धार, अरे जो निकला सो डूब गया और जो डूबा सो हुआ पार. तर हे डुबणं जे आहे ना, हे बुडणं आहे प्रेमातलं, ते ज्याला कळलं तो प्रेम कविता लिहू शकतो. आणि ती ती निर्भीडता त्या प्रेमामध्ये दिसली पाहिजे. त्यामध्ये काहीच भाव नाही, एकत्र जुळणं, द्वैतातून द्वैताकडे, द्वैतातून अद्वैताकडे जाण्याचा जो प्रवास आहे तो या दीडदा दीडदा कविता संग्रहातून येतो आणि तो निर्भीडता आहे. म्हणजे अनेक वेळा आपल्याकडे विचारला जातो प्रश्न की लेखक, कवी, नाटककार यामध्ये पुरुषांची संख्या अधिक का आहे? याचं उत्तर असं आहे की नेहमी स्त्रियांच्या मनात, लेखिका कवयित्रींच्या मनामध्ये खूप वेळा दडपण असतात की आपल्या परिवारातले लोक हे वाचले तर काय म्हणतील, आपल्या समाजातील लोक काय म्हणतील, नात्यातले लोक काय म्हणतील. आणि या दडपणाखाली अनेक कवी कवी कवयित्री यांचं लेखन जे आहे ते एक सीमित होऊन जातं. मग ते घर असो आणि समाज असो, मग ते असतं मुलगा असो, मग ते असो, मग ते प्रेम दाखवायचं असेल तर मग ते कृष्णाचा आधार घेतात. सगळ्या कवितेंच्या बरोबर कृष्ण असतोच असतो. म्हणजे काय मला त्याचं करण कारण करत नाही, पण ह्याचं ह्याचं या कविता संग्रहामध्ये कृष्ण नाहीच आहे मला वाटतं. आला असेल तरी उदय वगैरे आला असेल आणि ते अभावाने. आणि ती गोष्ट मला महत्वाची वाटते. तर त्यांनी कोणतीही बंधनं झुगारून सगळी बंधनं आणि अशाच लेखिकेकडून मोठ्या अपेक्षा केल्या जात जाऊ शकतात. आणि म्हणूनच कविता महाजन आपल्याकडे आली, मेघना पोते आली, आता नवीन कवी कवयित्री कथावासातली तर मधुरा इंदाबुवा नावाची नागपूरची कथाकार आहे. अप्रतिम कथा आहेत आणि सगळी बंधनांच्या पलीकडे जाऊन लिहिणारी आहे. नाटककार म्हणून मनस्विनी लता रवींद्र यांची नाटकं तुम्ही वाचू शकता. या सगळ्या या बंधनांच्या पलीकडे गेलेल्या आणि म्हणूनच मला वाटतं हा गिरजा गिरजा हा कविता संग्रह मला महत्वाचा नेहमी वाटतो, कारण यातून शोध घेण्याचा प्रयत्न पुन्हा एक आहे की नुसत्या त्या प्रेम कविता नाही, त्यामध्ये त्या लिहितात सैलावत अति सुखावत मी तुझ्यावरच संपूर्ण विसावतो.
लाईट कमी जास्त होते.
सैलावत अतीव सुखावत, शब्दांची योजना पण बघा अप्रतिम केलेली आहे. मी पुढे ते सांगेनच की सैलावत अतीव सुखावत मी तुझ्यावरच संपूर्ण विसावतो आणि तेवढ्या त्या क्षणापुरता तरी माझा शोध पूर्ण झालेला असतो. प्रेम कविता अनेक वेळा फक्त प्रेम सांगत राहतात, पण या सगळ्या गिरजा गिरजा या कविता संग्रहातून प्रेमाचा शोध आहे. आणि या संग्रहात आणखी एक गोष्ट महत्वाची आहे की या संग्रहात प्रेम पूजा नाहीये, प्रेम भक्ती नाहीये, तो जगण्याचा एक सुंदर अनुभव आहे आणि तो अनुभव पण एकतर्फी नाहीये, पुरुष प्रधान नाही, पुरुषाची भक्ती केलेली नाहीये. त्या वटपौर्णिमा त्या कवितेत लेखक म्हणतो, तिचा प्रियकर म्हणतो किंवा नवरा म्हणतो की पुढच्या वर्षी वटपौर्णिमेला मी तुझ्याभोवती फेऱ्या मारणार आहे. हे जी गोष्ट आहे ही अभावाने कोणत्याही कवयित्रींच्या कवितांमध्ये मला आढळते. एक संध पदन्यास रानभरी होतो थवा, लय बघा, एक संध पदन्यास रानभरी होतो थवा, व्याकुळल्या या वेळी ऐकू येत असे मारवा. अशा कवितांनी हा गिरजा गिरजा खूप देखणा केलेला आहे. आणि त्यामुळे मला कबीराच्या ओळी आठवतात की पोथी पडी पडी जगमुवा, पंडित भयान कोई और ढाई आकर प्रेम के पडे सो पंडित होय. हे प्रेम जे आहे ते सांगण्याची आणि ते असण्याची, प्रेम असण्याची म्हणूया, करण्याची नाही. प्रेम आपल्या आत असणं आणि करणं ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तो एक वेगळाच संशोधनाचा किंवा चर्चेचा विषय आहे. तर ते प्रेम असण्याची जी गोष्ट आहे ती त्यांना कळलेली आहे आणि ती या सगळ्या संग्रहातून आपल्याला दीर्घासारख्या संग्रहातून आपल्याला दिसते. जगणे गोंदून घेताना या संग्रहाकडे येताना मला वाटतं एक पुन्हा एक वेगळा आयाम दिसतो आपल्याला. या कविता कंटिन्युएशन नाही आहेत दीर्घा दीर्घाच्या. महत्वाचं विधान आहे हे, पडताळून बघा की आपल्या मराठी साहित्यात हे कदाचित वादाचा विषय होईल, पण हे निर्भीडपणे सांगणं गरजेचं आहे की आपल्या मराठी साहित्यामध्ये अनेक वेळा अनेक कवी जे दुसरं किंवा कथा करतात त्याचं पुढचा संग्रह तो पहिल्या संग्रहाचंच कंटिन्युएशन वाटतं. प्रयोग करण्याची भीती वाटते. तुषार भद्रे आणि यांना माहिती आहे की आपण नाटकातले आहोत आम्ही, त्यामुळे आम्हाला प्रयोगशीलता हवी असते. तो प्रयोग फसेल काय होईल त्याचं माहित नाही, पण तो आपण नवीन काय देणार आहोत, आपण यू आर क्रिएटर, तुम्ही जर क्रिएटिव्हिटी असाल तर तुम्हाला नवीनचा शोध घेतला पाहिजे. जो शोध त्यांनी त्यांच्या दीर्घा दीर्घामध्ये घेतला तोच शोध इथे घेताना दिसतो आणि जगणे गोंदून घेताना दिसतो. जगणे सांगताना नाही दिसत, त्या त्या गोंदून घेताना दिसत आहेत. ते गोंदून घेतल्यावर पण नाही दिसत आहे, ते अजून गोंदून घेताना असा शब्द प्रयोग आहे.
प्रोसेस चालू आहे.
ती प्रोसेस चालू आहे, प्रोसेस कंप्लीट नाही, समाधान नाही, असमाधान आहे, अजून काहीतरी राहिले, अजून काहीतरी राहिले. जसं गालिबचा शेर म्हणाले की पकड शौक नहीं इस दर पे तनगुना है गजल, कुछ और वुसअत चाहिए मेरे बयां के लिए. काही आणखी थोडा वेळ दे रे देवा, मला आणखी थोडा वेळ दे, मला आणखी काहीतरी सांगायचं आहे, ते सांगायचं राहिलेलं आहे. जगणे गोंदून घेताना अजून नाही, पूर्ण झालेलं नाहीये गोंधळ. ज्यामध्ये तेरा छप्पन कविता आहेत, त्यात तेरा कविता लयीतल्या आहेत आणि त्रेचाळीस मुक्त छंदातल्या कविता आहेत. हा प्रेम कवितेपासून सामाजिक भान असणाऱ्या कवितांपर्यंतचा हा प्रवास मला अधिक देखणा आणि अधिक सुंदर वाटू लागतो. याचं कारण यामध्ये काही थेट कविता आहेत आणि वेगळ्या शब्दरचना योजना आहेत. या कविता वाचताना तुम्हाला त्या आठवतील की अशा कवितामध्ये एक वाटुली नावाचा शब्द आहे, आठव सई नावाचा शब्द आहे. पाठव हा शब्द ग्रामीण आहे तुमच्या आसपासचा. एक एक ॲक्सेसरीज उतरणारा उतरवताना असं एक सुंदर वाक्य रचना आहे. म्हणजे ती सगळ्या समारंभावरून येते आणि दागिने उतरवताना कवयित्री म्हणते की एक एक ॲक्सेसरीज उतरवताना, ॲडोरेबल या कवितेत आवर्जून ही कविता वाचा तुम्ही. प्रातल्य नावाची एक कवी शब्द आहे आणि ही शब्द योजना मुद्दाम केलेली नाही, ती सहज एखाद्या नदीचा प्रवाह वाहत येतो तशी ती सहज आलेली आहे आणि त्यामुळे या सगळ्या कवितांची योजना कृत्रिम वाटत नाही. काही व्यक्तिचित्रण केलेल्या कविता आहेत. मगाशी ज्या ताईंनी वाचल्या त्यामधली बुद्ध नावाची कविता महत्वाची कविता आहे ती. या व्यक्तिचित्रण कविता वाचल्या मी मुद्दाम मुद्दाम वाचल्या की मला वाटतं काहीतरी वेगळं आहे यामध्ये. त्यांची शब्दयोजना तुम्हाला साधी वाटली असेल, जे आहे ते दाखवणं वगैरे, पण त्याचा शेवट तुम्ही नीट वाचा. व्यक्तिचित्रणात्मक कविता जेव्हा दाखवतो त्यामध्ये व्यक्तिचित्रणात्मक कविता आहेत, अमृताच्या आहेत, इम्रोजची कविता, इम्रोजवर लिहिलेली कविता आहे, आईवर लिहिलेली कविता, आजीवर लिहिलेली आहे, बाप या बापावर वडिलांवर लिहिलेली कविता आहे, बाप नावाची कविता आणि बुद्ध नावाची कविता. बुद्ध या कवितेत मगाशी तुम्ही ऐकलं, पण शेवटचं वाक्य महत्वाचं आहे की बुद्ध कवितेत म्हणतात की म्हणूनच बुद्धं शरणं गच्छामी म्हणत आस राहते सतत मनात आपणही बुद्ध होण्याची. हे जगण्याचं महत्व आहे. म्हणजे काय आहे बुद्धाचं वेगळेपण काय की आपण आपण बुद्ध होऊ शकतो हा विश्वास असतो आपल्याला फक्त, की याच्यासारखा आपण होऊ शकतो. आपण देवाला पाहून आपल्याला वाटत नाही की आपण याच्यासारखा देव होऊ शकतो, आपण गणपती होऊ शकत नाही. आपण मनात विचार करत नाही की आपल्याला आपल्याला गणपती व्हायचंय, आपल्याला कृष्ण व्हायचंय. तिसऱ्या डोळामध्ये तसं आहे की छोटा मुलगा तो आहे, त्याला वाटत असेल मला शंकर व्हावं आणि त्याला पाहिजे असेल तिसरा डोळा सगळं जाळून टाकण्यासाठी. आपण मॅच्युअर होतो आणि या सगळ्या भ्रम गळून पडतात, पण मॅच्युअर झाल्यानंतर पण आपल्याला कळतं की आपण देव नाही होऊ शकत, पण आपण बुद्ध होऊ शकतो. आता ही जी गोष्ट आहे या सगळ्या व्यक्तिचित्रणात्मक कवितांमध्ये आलेली आहे आणि इतर ज्या मी आजपर्यंत वाचले त्यामध्ये अभावाने ही गोष्ट आली म्हणून ती मला महत्वाची वाटते. बाप मूर्ती या कवितेमध्ये खूपच चांगलं चित्रण आलेलं आहे त्यामध्ये की एखादा बाप, एखाद्या वडिलांचे गुण आणि त्यातून त्यांची शिस्त आणि त्यातून आपण घडलेलो मी हे दाखवण्याचा प्रयत्न आहे. त्यामध्ये अतिरेकी शिस्त, टाचणारे नियम, त्रासदायक अटी, सततची बोलणी, संसाराचा जात, संस्काराचा जात यांची पुटं खरवरून काढली की मला दिसू लागतं मायेनं गोठवलेलं एक व्यक्तिमत्व. या ओळी वाचताना मला सिल्विया प्लाथची एक कविता आठवली. सिल्विया प्लाथ माझी आवडती कवयित्री आहे इंग्लंडमधली, आणि बापावर खूप प्रेम होतं, जर्मन भाषेचा प्रचंड गाढा अभ्यासक. बाप जेव्हा मेला, सातव्या ती सातव्या वयाची असताना वडील तिचे वारले आणि त्यांनी तिने सांगितलं की यापुढे मी देवाशी कधी बोलणार नाही. वय वर्ष सात, ठीक आहे. पण तिने सात वर्ष असताना तिने वडिलांचा आईला होणारा जाच किंवा वडिलांच्या पुरुषात आईवर घालणारी बंधने हे सगळं पाहिलेलं होतं आणि समाज पाहिला होता वडिलांमुळे, वडिलांतून किंवा वडिलांची भूमिका प्रकट करताना. ती म्हणते, you do not do, you do not do. Sylvia Plath म्हणते, you do not do, you do not do any more black shoe. पुरुषत्वाला, पुरुषी वर्चस्वाला समाजाच्या ती काळ्या बुटांची उपमा देते आणि म्हणते, you do not do, you do not do any more black shoe in which I have lived for thirty years. In which तीस तीस वर्ष ती जगली. तिसाव्या वर्षी तिने आत्महत्या केली, ओव्हनमध्ये डोकं खुपसून, अगदी वेल प्लॅन आत्महत्या केली तिसाव्या वर्षी, आणि डोकं खुपसून ठेवून आत्महत्या केली. लिहिण्या आत्महत्या करण्यापूर्वी ती मोलकरणीसाठी पत्र लिहिलं, बाळाला एवढ्या एवढ्या वाजता दूध दे वगैरे. तिसऱ्या वर्षी तिने कविता लिहिली. तिचा रिदम बघा तुम्ही, तो नर्सरी राईम सारखा आहे. आणि सातव्या वर्षी तिने जे अनुभवलं ते तिसाव्या वर्षी लिहिलं. या सात ते तीस या तेवीस वर्षामध्ये तिने जे समाजातलं पुरुषी पुरुषी दमन जे आहे ते अनुभवलं, ते या कवितेत लिहिलं. आणि वडिलांवरची वेगळी कविता लिहिली की वडिलांना वेगळ्या रूपामध्ये तिने दाखवलं. त्यामध्ये मायेचं रूप रूप आहे अमित अमिता आदितीताईंच्या ह्याच्यामध्ये. त्यामध्ये तिने पुरुषत्वाचं वर्चस्व दाखवणारी कविता लिहिली की you do not do, you do not do any more black shoe in which I have lived for thirty years without a breath. एक श्वास नाही घेता, विदाउट अ ब्रीथ और अचू ब्र नाही काढता. And daddy daddy you bastard, daddy daddy पुरुषाला म्हणते किंवा पुरुषातल्या बापाला, प्रत्येक बापाला, daddy daddy you bastard, I am through. मी या सगळ्यातून मी गेलेली आहे, म्हणून मी हे लिहू शकते. या कवितेत ते थोडंसं आलेलं आहे. म्हणजे अनेक वेळा काय होतं, व्यक्तिचित्रण करताना आपण त्या माणसाला, व्यक्तीला इतका देवत्वाला नेतो आणि ती कविता किंवा ते व्यक्तिचित्रण जे आहे ते खोटं वाटू लागतं. तसे या कवितेत झालेल्या या सगळ्या कविता म्हणूनच खऱ्या वाटतात आणि म्हणूनच त्या मला महत्वाच्या वाटतात. शेवटचा मुद्दा मांडतो आणि मी थांबतो की लेखकाला, कवीला मुळात मला नेहमी असं वाटतं की समाज कळला आहे का हे समजून घ्यावंसं वाटतं मला नेहमी वाचताना.
की तो समजून घेण्याचा तरी प्रयत्न करतोय का, की तो प्रयत्न त्याचा दिसतो आहे का लेखनात? या सगळ्या तीन प्रश्नावर मला वाटतं की या या कविता वाचताना मला होकारार्थी उत्तर मिळतो की कोणताही मोठा लेखक पहा, कोणताही लेखक पहा, समाजमान्य लेखक पहा, अगदी ज्ञानेश्वरांपासून बेडकिहाळ सरांपर्यंत, माने सर आहेत समोर इथे बसलेले, किंवा शेक्सपियर पासून ओरान कामूपर्यंत सगळे पहा, त्यांच्या लेखनामध्ये सातत्याने समाज दिसत जातो, समाज भान दिसत जातं, समाजातली समाजाप्रती असलेली कणव दिसत जाते, समाजातले दुःख दिसत राहतात. आणि म्हणून ते जे लेखन आहे ते आपल्याला आपलं वाटू लागतं. मगाशी अदितीताईंच्या कवितांवर तुम्ही टाळ्या वाजवताना त्या टाळ्या तुम-, तुम्हाला कळलेल्या त्या टाळ्या कवितेला नव्हत्या, त्या ते तुम्हाला समजलेलं समाज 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 भान होतं. आणि म्हणूनच त्या कविता मला खूप महत्वाच्या वाटतात की अदिती काळमेख यांना समाज कळलेला आहे. त्या इतकं सगळे करत असतात, अगदी दुर्गम भागात जाऊन रोगांची शुश्रूषा, तिथल्या लोकांना सेवा देत असतात, नाटकाप्रती त्यांचे ओढ आहे, ते कार्यक्रम करत असतात, नाटकं प्रायोगिक नाटकं ते आणत असतात. आणि ते सगळे या कवितातून आलेले की काय समाज कळलेला या कवयित्रीला की त्या लिहितात की पांथस्थाला सावली द्यायची, पांथस्थाला सावली द्यायची, तो जाणारच आहे नंतर पाठ फिरवून, हे माहिती असून सुद्धा. ही समज ज्या साहित्यिकाला आली, ज्या कवयित्रीला आली, त्याला समाज कळलेला आहे आणि तोच चांगल्या कविता लिहितो, लिहू शकतो, लिहित राहील. पुढची ओळ अशी आहे की रंग नसणं ही रंगच, रंग नसणं सुद्धा एक रंगच आहे. माणसं विरून जातात, रंग विरत नाहीत, ते असतात शिल्लक, ते असतात शिल्लक. आणि कृष्ण सखा या कवितेत ते म्हणतात, स्त्रीचं संरक्षण करणे म्हणजे चौकटीत बद्ध करणं नसतं. खूप महत्वाची ओळ, महत्वाचं विधान आहे. स्त्रीचं संरक्षण करणं म्हणजे चौकटीत बद्ध करणं नसतं. अंधार या कवितेत म्हणतात की सांधे बदलताना होणारी कुरकुर हे मात्र अटळ वास्तव असतं. ही खूप महत्वाचे विधान. पोएट पोएट मला मला वाटतं की रॉबर्ट फ्रॉस्ट नावाचे एक कवी आहे, त्याचं विधान मला नेहमी आठवतं. तो लिहितो की to be a poet, to be a poet is condition not profession. तुम्हाला लिहायला कोणीही सांगितलेलं नाही, तुम्ही नाही लिहिलं तरी फरक पडणार नाही, पण तुम्ही असं लिहायला हवं की त्यांनी फरक पडला पाहिजे. कंडिशन ती आहे की तुम्हाला जगणं समजून घेता आलं पाहिजे, तुम्ही त्यांनी कोणाच्या तरी एकाच्या आयुष्यात तरी फरक पडला पाहिजे. मगाशी तुम्हाला की आयुष्यात एक ओळ कवितेची हाती येणं ना फार कठीण असतं.
नाही जमत, आयुष्यभर लिहित राहतो आपण. आणि मला नेहमी वाटत राहतं की कविते कविता साला इतकी दूर पळत असते, अनेक ओळ अजून मला नीट लिहिता आली नाहीये. फार कठीण असतं. या अशा ओळी लिहिलेल्या आहेत, कविता लयीत आहे त्यांच्या कविता, आणि ती ती लय फार सातत्याने मला खुणावत राहते. फार सुंदर ओळी आहे की डोळ्यातल्या डोहा माझी, डोळ्यातल्या डोहा माझी नको डोकावून पाहू, गाढ आठवांचे मळे नको गोंदून जाऊ. अशा लयीतल्या कविता खूप आहेत. मला माहिती आहे मी खूप वेळ घेतला आणि मला आठवतंय की अल्फ्रेड हिचकॉकला एकदा विचारलं, अल्फ्रेड हिचकॉकला एका नव्या डिरेक्टरने विचारलं की what should be the length of good horror film, what should be the length of, एका चांगल्या भयपटाची लांबी किती असावी. महत्वाच्या वाक्याला हा चालू झालं, मला वाटलं महत्वाच्या वाक्याला झालं. तो म्हणाला की ब्लॅडरला सहन होईल तितपतच लांबी असेल. हे वाक्य मी मनात सांगतो की वक्त्याने किती बोलावं ब्लॅडरला सहन होईल. फार ओरडतो प्रेमातून बोलून दिला, प्रेम नाही हे खरंच मला खूप बोलायचं होतं, पण मला माहिती आहे अध्यक्षांना नंतर बोलायचं आहे. आणि मला एक बरं वाटतं नेहमी की अध्यक्षांचे पॉईंट आपण आधीच बोलून झालेले असतात, त्यामुळे नंतर अध्यक्षांना प्रॉब्लेम होता, अध्यक्ष मी नाही याचं खूप समाधान वाटतं. आपण खूप आता तुम्ही मला एक नेहमी असं वाटतं की ई एल डोटोराव नावाचा एक लेखक आहे, तर त्यांनी त्यांनी लिहिलं की writing is a socially accepted form of schizophrenia. Writing is a socially accepted form of schizophrenia. Sigmund Freud पण म्हणाला तुम्ही थोडंसं मेंदूत इम्बॅलन्स असल्याशिवाय तुम्ही काही लिहू शकत नाही. तर अदितीताईंनी हे लिहिलेलं आहे, त्यामुळे थोडंसं इम्बॅलन्स आहे हे त्यांनी प्रूव्ह केलेलं आहे. आणि त्यांनी किशोर बेडकिहाळ सरांना बोलवलेलं आहे अध्यक्ष म्हणून, त्यामुळे ते पण थोडे आहेत हे प्रूव्ह झालेलं आहे.